नमस्कार मित्रांनो, तर बघा आज या ठिकाणी आपण एक बुद्धिमत्ता जो काही विषय आहे तो या ठिकाणी आपण अभ्यासणार आहोत. तर बुद्धिमत्तेवरती नाही का बरेच प्रश्न आपल्याला बघायला मिळतात आणि हा पहिला चॅप्टर आहे बुद्धिमत्तेमधला. तर इथून पुढे आपण बुद्धिमत्ते मत्तेची सिरीज सुरू करणार आहोत, म्हणजे जवळपास नाही का सगळा सिलेबस आपण या ठिकाणी कंप्लीट करणार आहोत. आणि सर्व लेक्चर नाही का, विशेष म्हणजे सर्व लेक्चर हे नाही का फ्री ऑफ कॉस्ट असतील. तसंच मेन म्हणजे नाही का ज्यांना नाही का अकॅडमी लावायला जमणार नाही किंवा बाहेर पैसे खर्च करण्यासाठी किंवा पैसे खर्च करण्यासाठी पैसे नसतील तर अशांसाठी नाही का खूप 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 महत्त्वाचे हे क्लासेस असणार आहे. आणि विशेष म्हणजे नाही का घरी बसल्या बसल्या तुम्ही कुठूनही क्लास बघू शकता. तर असे नाही का एकदम सोप्या पद्धतीत आपण या ठिकाणी नाही का शिकण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर चला सुरू करूया बुद्धिमत्ता. तर या ठिकाणी बघा पहिला चॅप्टर आहे त्यामधला अक्षरमाला. तर अक्षरमाला म्हटल्यानंतर नाही का एक असे विशिष्ट अक्षर असतील जे की नाही का हे अल्फाबेट्स तुम्हाला दिसत आहे ए बी सी डी. तर याच्यावरती नाही का असे अंक आलेले <clears throat> असे नाही का क्वेश्चन आलेले असतात. तर नाही का एक सिरीज दिलेली असती, तर एक शृंखला, सिरीज म्हणजे काय तर शृंखला दिलेली असते आणि ती शृंखलेतील पुढचा अंक तुम्हाला शोधायचा असतो किंवा पुढचं पद तुम्हाला शोधायचं असतं. तसंच यामध्ये नाही का सिंगल सिंगल म्हणजे एक एक वर्डचं समजा आता इथं <clears throat> आपण उदाहरणं घेऊ तेव्हा तुम्हाला समजेलच. तर असे नाही का काही बरेच उदाहरणं राहतील जे की समजा एक एक अक्षराचे असेल किंवा दोन दोन अक्षर मिळून ग्रुप तयार झालेला असतो किंवा तीन तीन मिळून तयार झालेला असतो, चार चार मिळून तयार झालेला असा ग्रुप असतो. त्याचा पुढचा ग्रुप तुम्हाला शोधायचा आहे किंवा मिसिंग वर्ड असतील ते शोधायचे. तर असे नाही का याच्यावरती उदाहरणं राहतात. आणि नाही का बुद्धिमत्ता म्हणजे ह्या शब्दातच नाही का याच्या नाही का सगळे उत्तर दडलेले, आपल्याला फक्त आपली बुद्धी वापरायची आहे आणि आपल्याला समोरच <clears throat> म्हणजे क्वेश्चन जे दिलेला असतं त्याच्यातच तुमचा आन्सर पण आहे असं म्हणायला हरकत नाही. तर अशा पद्धतीने असणार आहे बुद्धिमत्ता. तर चला सुरुवात करूया पहिल्या क्वेश्चनपासून. तर <clears throat> सगळ्यात अगोदर मी ही ए बी सी डी या ठिकाणी का बरं लिहिली आहे तर हे समजून घ्या, कारण याच्यावरतीच तुम्हाला ते क्वेश्चन असणार आहे. आणि ज्यावेळेस तुम्ही परीक्षेत जाताना त्यावेळेस नाही का ह्या अशा पद्धतीची ए बी सी डी तुम्हाला नाही का ए ते एम पर्यंत हे तेरा अक्षर आणि तिथून उलटी म्हणजे एन पासून झेड पर्यंत अशा पद्धतीने मांडून घ्यायची आहे. त्याचबरोबर याला नाही का म्हणजे यांच्या वरती यांच्या बोकंड्या म्हणजे वरती तुम्हाला काय करायचं आहे <clears throat> एक एक नंबरिंग द्यायची आहे. म्हणजे बघा एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा आणि हे बघा तेरा एम पर्यंत, बरोबर.
तसंच बघा एन पासून, आता तुम्ही म्हणशाल मग इथून सुरू करायचे का झेड पासून, बाकीचे अक्षर तर नाही, एन पासून सुरू करा. बघा चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणावीस, वीस, एकवीस आणि बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस आणि सव्वीस. अशा प्रकारे नाही का नंबरिंग करून घ्यायची. त्यानंतर म्हणजे ह्या ज्यावेळेस नाही का तुम्ही पेपर सोडायला जाल, ह्या अशी म्हणजे आपली पूर्ण ए बी सी डी तर पाठ असते, पण ते नंबरिंग वगैरे सिक्वेन्स आपल्याला व्यवस्थित हे करता नाही येत. त्यामुळे नाही का जे रफ वर्क रफ वर्कसाठी जे जागा असते ना त्या ठिकाणी हे नाही का तुम्हाला अशा पद्धतीने मांडून घ्यायचं, लिहून घ्यायचं, म्हणजे तुमचा वेळ वाचतो. कारण गणित तर सगळ्यांना येतो, पण आपला वेळ वाचवणे खूप महत्त्वाचं राहतं, बरोबर आहे का नाही. तर चला सुरुवात करूया <clears throat> पहिल्या उदाहरणापासून. बघा जे एल एन आणि पी, तर हे पुढचं अक्षर काय असणार आहे असा या ठिकाणी आपल्याला प्रश्न आहे. तर बघा एकदम सोप्या पद्धतीची सिरीज राहते, कुठल्याही प्रकारचं टेन्शन घ्यायचं नाही, फक्त याचं नाही का एक ऑब्झर्वेशन करायचं. हे <clears throat> ह्या अक्षर बघा कसे आहे, तर जे बघा कुठं आहे, तर हे बघा जे, जे नंतर काय आलेलं आहे एल, जे नंतर एल, <clears throat> बघा जे के एल, तर एक अक्षर सोडून एक अक्षर सोडून एल आहे, बरोबर. त्याच्यानंतर किंवा एक अक्षर प्लस करून एल असं जरी म्हटलं तरी चालेल. त्यानंतर बघा एल नंतर काय आहे, एन आहे, एल नंतर एम सोडून एन आहे, बरोबर. तर इथं पण एक प्लस झालं म्हणजे एक सोडून एन आलाय. एन नंतर काय आहे, तर एन नंतर पी, एन नंतर ओ सोडला आणि पी. तर मग आता बघा पुढं काय करायचं आपल्याला, तर हा क्यू सोडून हा समोरचा अक्षर घ्यायचा आहे, बरोबर. तर क्यू नंतर काय येतं, तर आर. तर हेच तुमचं या ठिकाणी उत्तर असणार आहे. इतकं सोपं आहे, म्हणजे फक्त तुम्हाला त्या ठिकाणी ऑब्झर्वेशन करायचं आहे, ऑब्झर्वेशन करून याचं <clears throat> समोरचं तुम्हाला उत्तर येऊन जाणार आहे. तर हे ठिकाणी आपण नाही का एकदम बेसिक लेवलपासून जातोय. ज्या मुलांनी नाही का <clears throat> आणखी एक गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या, ज्या मुलांनी या ठिकाणी म्हणजे नुकतीच नाही का भरतीसाठी सुरुवात केली आहे, ज्याला नाही का भरतीचं भ सुद्धा माहीत नाही किंवा कशी सुरुवात करायची काय करायची, त्यांच्यासाठी खूप खूप म्हणजे खूप महत्त्वाचे हे लेक्चर असणार आहे. तर बघा <clears throat> हा पोर्शन असतो तुम्हाला बुद्धिमत्तेचा भरतीमध्ये पंचवीस मार्कासाठी. किती? पंचवीस मार्कासाठी. जर पॅटर्ननुसार जर धरलं तर पंचवीस पंचवीस मार्काचा पॅटर्न असतो. तर हा विषय असतो तुम्हाला पंचवीसला गणित असतो, पंचवीसला बुद्धिमत्ता तर सांगितलंच पंचवीसला, तसं मराठी व्याकरण पंचवीस आणि <clears throat> जी केचे क्वेश्चन आणि करंटचे मिळून पंचवीस मार्काचा या ठिकाणी पोर्शन तुमचा असतो, <clears throat> बरोबर आहे का.
तर हा पण एक महत्त्वाचा आहे. तर या ठिकाणी आपण एकदम बेसिकपासून शिकण्याचा प्रयत्न करतोय, तर कुठल्याही प्रकारचा लोड घ्यायचा नाही, एकदम निवांतपणे आणि एकदम चांगल्या पद्धतीने आपण या ठिकाणी शिकण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर याच्यावरचेच आणखी काही उदाहरणं आपण घेऊ <clears throat> सरावासाठी. तर बघा, ओ एम के I जी, तर हाच याच्या समोरचं अक्षर आपल्याला या ठिकाणी शोधायचं आहे. तर बघा याचं ऑब्झर्वेशन करा आता. ओ नंतर काय आहे? एम आहे, एम नंतर काय आहे? के. तर बघा ही आपण सिरीज लिहिली याच्यामध्ये बघा वरती जी ए बी सी डी आपण लिहून घेतलेली त्याच्यामध्ये बघा ओ नंतर काय आहे? ओ नंतर पी आहे, पण या ठिकाणी नाही का पाठीमागं रिवर्स रिवर्स जाताना दिसतं आपल्याला. बघा ओ नंतर एन, एन नंतर एम, म्हणजे बघा ओ नंतर एम घेतलेला आहे, म्हणजे या ठिकाणी एक अक्षर सोडून पाठीमागं गेला आहे. त्याच्यानंतर एम नंतर बघा एम नंतर के, तर एम नंतर एक अक्षर सोडून पाठीमागं म्हणजे काय के येतो तुमचा. त्यानंतर बघा के नंतर काय I, I नंतर एक अक्षर सोडून जे नंतर काय आय आहे, तर आय नंतर जी, आय नंतर पुन्हा पाठीमागे एक अक्षर सोडून जी आहे, जी नंतर मग काय आपल्याला एक अक्षर सोडायचं एफ, एफ नंतर इथे या ठिकाणी काय येईल, तर एफ नंतर या ठिकाणी येणार आहे ई, आणि हेच तुमचं या ठिकाणी उत्तर असणार आहे. <clears throat> तर बघा असं एकदम बेसिक गोष्टीपासून आपण नाही का <clears throat> या गोष्टी शिकत आहोत. तर तुम्हाला एकदम म्हणजे जोपर्यंत आपला बेस पक्का राहणार नाही तोपर्यंत आपण जे हाय लेवलचे गणित आहे ते आपल्याला सोपे जाणार नाही. त्यामुळे नाही का यासाठी नाही का तुम्हाला लागते तर काय फक्त तर जास्तीत जास्त नाही का प्रॅक्टिस करणं खूप गरजेचं आहे भावांनो. जोपर्यंत आपण प्रॅक्टिस करत नाही ना, कोणतीही गोष्ट घ्या तुम्ही कोणतीही हा, तर त्यासाठी जोपर्यंत प्रॅक्टिस करत नाही ना तोपर्यंत ती गोष्ट आपल्याला अवघडच वाटते. आणि यावरती नाही का तुम्ही जेवढा जास्त सराव करशाल तेवढा तुम्हाला या ठिकाणी फायदा होईल. तर चला आणखी एक गणित घेऊ आपण. आर टी व्ही आणि एक्स, तर याच्या पुढचं अक्षर तुम्हाला शोधायचं आहे. तर इथं काय येईल, तर चला बघा आर नंतर टी, टी नंतर व्ही. तर बघा चला या ठिकाणी बघा आपण जे लिहिलेले ए बी सी डी त्यामध्ये बघा आर नंतर काय घेतलं आहे, टी घेतलं आहे, म्हणजे आरच्या पुढचा एस, एस सोडून टी, टी नंतर काय आहे व्ही, तर व्ही व्ही आय म्हणजे काय टी नंतर एक अक्षर सोडून, म्हणजे शृंखला बघा आपल्याला लगेच कळली, एक अक्षर सोडून पुढचं अक्षर घेतलेलं आहे का नाही, म्हणजे एक एक प्लस प्लस आहे का नाही असं म्हटलं तरी चालेल, एक अक्षर सोडून पुढचं, एक अक्षर सोडून पुढचं. तर व्ही नंतर काय, व्ही नंतर डब्ल्यू सोडून एक्स, एक्स नंतर एक अक्षर सोडून पुढचं अक्षर येणार आहे तर झड. तर या ठिकाणी तुमचं उत्तर असणार आहे झड, बरोबर आहे का नाही. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी नाही का आपण कोणत्याही गोष्टीची सुरुवात करतो ना, जर समजा आता भरतीचंच उदाहरण घ्या, जर भरतीची ॲड पडली, बरोबर, सपोज भरतीची ॲड पडली तर त्यावेळेस नाही का सगळा महाराष्ट्र जागी होतो. काय सगळा महाराष्ट्र, एकही पोरगं तुम्हाला असं दिसणार नाही का जे भरतीसाठी उतरणार नाही. मग ते नाही का ग्रॅज्युएशन झालेलं असू, इंजिनिअरिंग असू किंवा <clears throat> इतर कोणत्याही फील्डमधला असू, ते नाही का फॉर्म भरतं आणि रनिंग करायला सुरुवात करतं, अभ्यास करायला सुरुवात करतं. पण भाऊ ऐन टायमावर कोणती गोष्ट होती का, तर बिलकुल होणार पण नाही आणि होऊ पण शकत नाही. कारण नाही का निसर्गाचा नियमच असा आहे की जोपर्यंत तुम्ही वेळ देत नाही तोपर्यंत नाही का कोणतीही गोष्ट भेटत नाही. त्यासाठी नाही का अगोदर आपल्याला नाही का आपलं शंभर टक्के देणं गरजेचं आहे. भरती केव्हाही निघू, कधीही निघू, पण आपण जर आज तयार असलो <clears throat> तर भरती निघल्यावर बाकीचे कितीही पोरं आले, म्हणजे बघा ज्या ग्राउंडवरती नाही का ज्यावेळेस गर्दी होती ना <clears throat> नवी म्हणजे भरती ॲड पडल्यानंतर बाकी पोरं गडबडून जातात, कारण त्यांना वाटतं अरे बाप इतकी गर्दी, इतकं कॉम्पिटिशन आहे. अरे कॉम्पिटिशन कधी होतं, ज्यावेळेस तू तयारीच करत नाही, फक्त कॉम्पिटिशन कॉम्पिटिशनच्या नावानं बॉम्बा मारतो <clears throat> त्यावेळेस कॉम्पिटिशन वाटतं. पण तू आजपासून जर तयारी करत राहिला ना तर तुला ह्या गोष्टी बोलायची गरज पडत नाही, कारण तू स्वतःवरती कॉन्फिडंट राहतो. तुला माहिती आहे का मी अगोदर नाही का ज्यावेळेस नाही का बाकीचे पोरं मजा करत होते, ऐश करत होते, फिरत होते, एन्जॉय करत होते, त्यावेळेस मी काय केलं आहे काय केलं आहे अभ्यास केला आहे, स्वतःला वेळ दिला आहे <clears throat> आणि मी शंभर टक्के माझं जे स्वप्न आहे, जे वडिलांचं स्वप्न आहे, आईचं स्वप्न आहे, ते मी पूर्ण करणार म्हणजे करणार, बरोबर आहे का नाही. मग त्या ठिकाणी किती येऊ दे, एक जरी जागा असली ना तरी तो खंबीरपणे नाही का त्या ठिकाणी फॉर्म भरतो आणि सिलेक्शन पण मिळवतो. का बरं? कारण की तू नाही का वेळ दिलेला आहे. ज्यावेळेस लोकं नाही का मजा करताय त्यावेळेस तू मजा नाही केली तर अभ्यास केला आहे, <clears throat> दिवस दिवस रात्र रात्र अभ्यास केला आहे, दिवसा पण ग्राउंड केला आहे आणि भरती झालेला आहे, पोस्ट मिळवलेली, बरोबर आहे का नाही. त्यामुळे नाही का वाट बघत बसू नका कोणत्याही गोष्टीची वाट, कारण <clears throat> एक विशिष्ट कालावधी येईल आणि मग मी काहीतरी करेन असं कधीच होत नाही. त्यामुळे नाही का आधीपासून नाही का आपण तयार राहायचं. म्हणजे <clears throat> ते म्हणलेलं आहे ना कोणीतरी की शांततेच्या मेहन युद्धाच्या काळात तर रक्त सांडण्यापेक्षा नाही का शांततेच्या काळात नाही का घाम गाळलेला कधी पण चांगला, बरोबर आहे का नाही. त्यामुळे नाही का जी शांततेचा काळ आहे ना त्यामध्ये नाही का कष्ट करा, <clears throat> घाम गाळा म्हणजे तुम्हाला नाही का अपयश येणार नाही थोडक्यात. तर चला पुढचं आणखी एक उदाहरण बघू याच्यामध्ये.
सरावासाठी होतोय वाय टी ओ आणि जे. तर याच्या पुढचं काय येणार आहे ते आपल्याला शोधायचं आहे. तर सर्वात पहिले नाही की ही सिरीज पाहून घ्यायची आहे. तर बघा वाय नंतर काय आहे टी. तर बघा याच्यामध्ये वाय नंतर टी कुठे येतं, वाय नंतर टी म्हणजे चार अक्षर सोडल्यानंतर टी नंतर ओ बघा एक दोन तीन चार अक्षर सोडून, म्हणजे चार अक्षर सोडून तुमचं पुढचं पद येतं आहे, बरोबर आहे का नाही. तर ओ नंतर जे बघा एक दोन तीन चार अक्षर सोडून, त्याच्यानंतर जे नंतर किती अक्षर सोडावं लागणार आहे आपल्याला चार, एक दोन तीन चार, तर म्हणजे ई. या ठिकाणी तुमचं उत्तर असणार आहे ई. तर अशा प्रकारची ही सिरीज आहे. तर याच्यामधल्या आणखी पुढच्या लेवलचे आपण उदाहरणं बघू, बरोबर आहे का नाही. आणि ह्या बाकीच्या उदाहरणांचे तुम्हाला नाही का एक एक विशिष्ट असं एक पुस्तक घ्यायचं बुद्धिमत्तेचं, कोणतं घ्या मार्केटमधून, आणि त्याचं नाही का तुम्ही जास्तीत जास्त सराव करा. जोपर्यंत सराव करत नाही ना भाऊ तोपर्यंत नाही का कोणतीच गोष्ट होत नाही. तर बघा पुढचं उदाहरण आहे. तर पुढचं उदाहरण बघा G N H M G N H M I L J K. तर पुढची सिरीज काय असणार आहे हे तुम्हाला या ठिकाणी शोधायचं आहे. तर बघा पहिल्या ह्याच्यात नाही का तुम्हाला फक्त सिंगल सिंगल अक्षर होतं, एक एक लेटर होतं फक्त, म्हणजे असं ए बी सी डी असं एक एक होतं. पण या ठिकाणी दोन दोन आहे बघा, G N H M I L J K. तर बघा यांच्यातला संबंध शोधून तुम्हाला पुढचं अक्षर शोधायचं आहे. तर या ठिकाणी करायचं काय, सगळ्यात पहिले बघा <clears throat> आता बघा जी एन जी कुठे आहे बघा, जी या ठिकाणी, आणि एन कुठे आहे तर इथं आहे. म्हणजे यांच्यामध्ये कितीचं अंतर दिसतंय तुम्हाला, एक दोन तीन चार पाच सहा. तर पुढचं पण तसं आहे का बघून घ्या, <clears throat> H M H आणि एम. तर पहिल्या ह्याच्यात किती होते, सहाचं अंतर होतं ना, आता इथं चारचं येतं आहे, बरोबर. त्याच्यानंतर आणखी तिसरं पण पाहून घ्या, I L I आणि एल, इथे किती दोनचाच आहे, चार दोन, म्हणजे हा कसा एकदम सिरियल लागत नाही. मग मग काय करायचं, तर या ठिकाणी फक्त पहिलं अक्षर घ्या, बरोबर, पहिलं अक्षर. तर बघा जी एच आय जे, तर बघा जी एच आय जे, बरोबर, म्हणजे एकदम सिरियल नाही येतंय, बरोबर, जी एच आय जे. तर जे नंतर पुढचं अक्षर काय येईल मग, जे नंतर पुढचं अक्षर येईल के. तर या ठिकाणी के अशा प्रकारे लिहून घ्या. त्याच्यानंतर पुढचा पुढचा अक्षराचा विचार करा आता, एन एम एल के, बरोबर. तर एन नंतर एम, एम नंतर एल, एल नंतर के. तर बघा एन एम एल के, बरोबर. अशी नाही का ही उलटी सिरीज आहे आणि ही समोर सिरीज आहे पहिल्या अक्षराची, बरोबर. तर या ठिकाणी त्याचं ऑब्झर्व करून तुम्हाला या ठिकाणी उत्तर शोधायचं आहे. एकदम सोपं आहे, कुठल्याही प्रकारचं जास्त काय <clears throat> load घ्यायची गरज नाही. मग N M L K, N M L K, तर पुढचं काय असणार आहे, साहजिकच जे असणार आहे की नाही. तर अशा प्रकारे नाही का तुमची सिरीज या ठिकाणी पूर्ण होती आणि त्याचं उत्तर आहे के आणि जे, बरोबर. तर अशा प्रकारे हे तुमचं उत्तर असणार आहे. तर याच्यावरती आणखी प्रॅक्टिससाठी आपण उदाहरणं घेऊ. हा दुसरा टाईप म्हटला तरी चालेल, काही अडचण नाही आहे का नाही. तर बघा सोपे उदाहरणं असतात, म्हणजे दिसायला असं किचकट वाटतं पण हे एकदम सोपे आहे. कारण नाही का <clears throat> तुमच्या समोरच समजा ही अक्षर मालिका तुमच्या समोर आहे, खाली उदाहरणं दिले, तुम्हाला फक्त याच्यामध्ये त्याचं ऑब्झर्वेशन करायचं, त्याचं निरीक्षण करायचं आणि सरळ सरळ उत्तर काढायचं, बस एवढंच, याच्या व्यतिरिक्त काही नाही. आणि हा <clears throat> असे प्रश्न तुम्हाला पाठीमागचे क्वेश्चन पेपर पहा, तुम्हाला बघायला भेटणार म्हणजे भेटणार आणि एकदम सोपे असतात. तर मग तुम्ही म्हणशाल का सोपं आहे मग शिकवतो कशाला? अरे भो, जे सोपं आहे ना ते गोष्टी माणसं लवकर चुकतं, कारण असं वाटतं ना आपल्याला की सोपं आहे सोपं आहे. नाहीतर बघा तुम्ही तुम्ही पेपर दिले असाल, तुम्ही एक्झाम दिले असतील पाठीमागच्या, तर तुम्हाला कळालं असेल ज्यावेळेस आपण एखादी सोपी गोष्ट असते एकदम खुश होऊन जातो आणि खुशी खुशीमध्ये त्याचा कार्यक्रम होऊन जातो, आहे की नाही. त्यामुळे जास्त खुश व्हायचं नाही, एकदम अगोदर त्या गोष्टीला ऑब्झर्व करायचं, निरीक्षण करायचं आणि मगच त्याचं नाही का उत्तर क्लिक करायचं. कारण खाली ऑप्शन आपल्याला ऑप्शन असते ए बी सी डी. मी जे एक एक पॉईंट बोलतोय ना ते लक्षात ठेवा, कारण ज्यावेळेस नाही का आपला पेपर होतो त्यावेळेस आपल्याला कळतं की अरे आपण ही चुकी करून आलोय. त्यामुळे चुकी न होऊन देण्यासाठी नाही का <clears throat> ह्या गोष्टी नाही का पण माहीत पाहिजे आपल्याला, बरोबर आहे की नाही. तर, तर चला याच्यावर आणखी एखादं उदाहरण घेऊ आपण उदाहरण घेऊ आपण. तर बघा A B D E G H G K G H J K. तर याच्या पुढचं पद काय असणार आहे ते आपल्याला काढायचं आहे. तर बघा ज्यावेळेस <clears throat> जसं आपण पाठीमागच्या सिरीजमध्ये केलं तसंच करू. तर बघा पहिलं अक्षर काय सांगलं ए बी, तर ए बी इथे, डी सी डी ई इथे, जी एच इथे, जे के इथे. तर बघा इथं पण नाही का ऑब्झर्वेशन केलं ना तर आपल्याला लगेच कळतं की लगतचे अक्षर घेतलेले आहे. बघा ए बी बरोबर, ए बी, त्याच्यानंतर एक अक्षर सोडून डी ई बरोबर, डी ई बरोबर, त्यानंतर जी एच एक अक्षर सोडून एक अक्षर सोडून बघा एफ सोडून जी एच, त्याच्यानंतर आय सोडून जे के, तर आपल्याला एल सोडून पुढचे अक्षर काय येतील यम आणि एन. तर आपलं हेच अक्षर हेच आपलं उत्तर असणार आहे. या व्यतिरिक्त आणखी काही टेक्निक याच्यामध्ये लागू शकते का, तर बघू आपण बरं का. A D G J, A D G J, तर बघा <clears throat> दोन दोन अक्षर सोडून या ठिकाणी येते सिरीज. तर बघा A D G J, A D G J, बघा हे दोन दोन अक्षर मधले सोडले जात आहे. तर पुढले दोन अक्षर सोडून आपल्याला काय येतो यम, ते बघा यम घेतला बरोबर. आणखी बघा आता पुढचं बघा B E H K, B हे दोन अक्षर सोडून ई, हे दोन अक्षर सोडून एच, हे दोन अक्षर सोडून के, बरोबर. तर आता हे दोन अक्षर सोडून काय येईल एन. तर बघा ह्या अशा पद्धतीने पण येतील. म्हणजे याच्यामध्ये नाही का तुम्हाला एकापेक्षा जास्त पण लॉजिक लागू शकतात आणि तुम्ही ऑप्शननुसार नाही का ऑप्शनमध्ये बघायचं कसल्या कसला आन्सर आहे त्या पद्धतीनं तुम्हाला या ठिकाणी उत्तर द्यायचं आहे. तर बघा दोन्ही पद्धतीने उत्तर या ठिकाणी येतं, म्हणजे एकाच क्वेश्चनमध्ये नाही का तुम्हाला दोन लॉजिक पण या ठिकाणी लागू शकतात. त्यामुळे नाही का पहिले नाही का ऑब्झर्वेशन करायचं आणि मगच <clears throat> उत्तर या ठिकाणी क्लिक करायचं, सोडवायचं. तर ठीक आहे, या ठिकाणी याचं उत्तर असणार आहे यम आणि एन. ह्याच प्रकारामध्ये नाही का पुढचं उदाहरण आपण या ठिकाणी बघतोय. तर बघा D E G H K L आणि पी क्यू, तर पुढचं अक्षर काय असणार आहे या ठिकाणी आपल्याला सर शोधायचं आहे, बघायचं आहे. तर बघा <clears throat> D E बरोबर, डी ई, त्याच्यानंतर जी एच बरोबर, त्यानंतर आहे के एल, के एल, त्याच्यानंतर आहे पी क्यू, पी आणि क्यू. तर बघा पहिल्या अक्षरामध्ये बघा डी ई नंतर डी ई नंतर एक अक्षर सोडलेलं आहे बरोबर, प्लस एक, त्यानंतर G H, G H, G H नंतर नाही का के एल म्हणजे दोन अक्षर सोडले, त्याच्यानंतर तीन अक्षर सोडले, म्हणजे इथे नाही का चार अक्षर सोडले, चार अक्षर सोडून तुम्हाला पुढचे अक्षर घ्यायचे. तर अशा प्रकारची या ठिकाणी सिरीज आहे. तर बघा पी क्यू नंतर काय येतं, पी क्यू नंतर तीन अक्षर सोडायचे आपल्याला, एक दोन तीन, म्हणजेच यू व्ही, यू व्ही या ठिकाणी तुमचं उत्तर असणार आहे. म्हणजे अशा प्रकारे तुम्हाला नाही का फक्त ह्या सिरीजची नाही का ऑब्झर्वेशन करायचं आहे, ह्यानुसार जे ए बी सी डी आपण लिहिलेली आहे त्यानुसार तर तुमचं या ठिकाणी उत्तर येऊन जातं. तर अशाच <clears throat> आता चला आणखी पुढचं उदाहरण घेऊ यामध्येच. तर या ठिकाणी आपण एक एकचा गट असणार आहे, दोन दोनचा गट असणार आहे शृंखला पहिले, आता तीन तीनचा गट असणार आहे शृंखला पाहू, त्यामध्ये कशा प्रकारे उत्तर काढायचं आहे हे या ठिकाणी आपण बघू. तर बघा उदाहरण लिहितो मी.
C I O E K Q H N T L R X. तर हे पुढचं पद काय असणार आहे हे आपल्याला काढायचं आहे. तर बघा इथे पहिली शृंखला एकची बघितली, नंतर दोनची आणि आता हे तीन तीन याची, बरोबर. तर पुढचं पद काय असणार आहे ते आपण या ठिकाणी शोधतोय आणि आपलं चॅप्टर चालू आहे अक्षरमाला. तर बघा C I Q sorry C I O E K Q. तर बघा सी कुठे आहे, सी आय ओ बरोबर, ई के क्यू. म्हणजे बघा आता किती कितीचं गॅप आहे बघा, सी नंतर I, C नंतर आयला किती किती अक्षर सुटले मध्ये, एक दोन तीन चार पाच. हा इथं सी आहे, त्याच्यानंतर हा इथं आय, मध्ये किती पाच अक्षर सुटले. त्यानंतर बघा आय नंतर ओ आहे, म्हणजे किती अक्षर, एक दोन तीन चार पाच अक्षर सुटले, म्हणजे सहावा अक्षर या ठिकाणी घेतोय. तसं प्रत्येकाच्यामध्ये आहे का बघून घेऊ आपण. जर <clears throat> तसं असेल तर या ठिकाणी हमखास समजून घ्या की शृंखला तशाच पद्धतीची. तर बघा K sorry E K Q, आता ई बघा कुठे आहे, ई त्याच्यानंतर के म्हणजे एक दोन तीन चार पाच. तर बघा इथे पण पाच अक्षर सोडून ये. पुढं बघा के नंतर क्यू, के नंतर क्यू म्हणजे एक दोन तीन चार पाच, पाच अक्षर सोडून सहावा अक्षर, म्हणजे परफेक्ट तशीच तशाच पद्धतीनं नाही का हे बनते, शृंखला बनते, बरोबर. त्यानंतर बघा एल आर एक्स, एल कुठं आहे बघा आता या ठिकाणी, तर हे बघा एल, त्याच्यानंतर आर, आर बघा आता एक दोन तीन चार पाच अक्षर सोडून हे इथं आर आहे सहाव्या अक्षर क्रमांकाला. आर नंतर एक्स आहे, तर आर नंतर एक्स बघा एक दोन तीन चार पाच अक्षर सोडून हा सहाव्या क्रमांकाला. तर बरोबर या ठिकाणी समजलं शृंखला कशा पद्धतीची आहे. एक अक्षर घेतल्यानंतर पाच अक्षरं सोडून सहाव्या अक्षराचं सहाव्या क्रमांकाचं अक्षर आपल्याला घ्यायचं आहे. त्यानंतर ते अक्षर घेतल्यानंतर त्याच्या पुढचे पाच अक्षरं सोडून सहाव्या क्रमांकाचं अक्षर आपल्याला घ्यायचं. तर अशी शृंखला आहे, एवढं समजलं. त्यानंतर बघा आता E sorry C E H L, बरोबर. आता बघा C E H H L, तर बघा सी त्याच्यानंतर ई एक अक्षर सोडून, एच दोन अक्षर सोडून, एल तीन अक्षर सोडून, म्हणजे चौथं अक्षर असणार आपल्याला. इथलं पहिलं अक्षर जर काढायचं आहे तर आपल्याला चार सोडावं लागणार आहे, एक दोन तीन आणि चार, म्हणजे इथं काय येणार आहे तर क्यू येणार आहे, बरोबर. आता याच्या पुढं क्यूच्या नंतर काय आहे तर आपल्याला पाच अक्षर सोडणं आहे, बरोबर. एक जशी आपण ही शृंखला आधी शोधलेली तसं. तर बघा पाच अक्षर जर सोडायचे, एक दोन तीन चार पाच, म्हणजे डब्ल्यू येणार.
बरोबर. ह्या डब्ल्यू नंतर आपल्याला किती अक्षर सोडणे आता? पाच अक्षर सोडणे, बरोबर. तर बघा एक दोन तीन चार पाच म्हणजे काय येणार इथं? सी येणार. तर बघा क्यू डब्ल्यू सी हे तुमचं या ठिकाणी उत्तर असणार आहे. अशा पद्धतीने तुम्हाला आधी शृंखलेचा पूर्ण अभ्यास करणे, त्यानंतर पुढचं उत्तर तुम्हाला भेटून जाणार आहे. तर काय उत्तर आहे? Q W C. तर आपलं या ठिकाणी उत्तर असणार आहे क्यू डब्ल्यू सी. तर अशा प्रकारे नाही का शृंखलेवरचे आपण आता हा पार्ट एक आहे, तर असेच आणखी पार्ट टू पार्ट थ्री म्हणजे <clears throat> जेवढे पण बसतील त्यामध्ये उदाहरणं आता टाईप वाईजच समजा तुम्ही, कारण एक एकची शृंखला, दोन दोनची शृंखला आणि तीन तीनची शृंखला अशा पद्धतीने आपण या ठिकाणी घेत आहोत. <clears throat> तर अशा प्रकारचे अक्षरमालिकेमध्ये गणित असतात, उदाहरणं असतात सॉरी, तर ते आपण नाही का या ठिकाणी सोडवण्याचा प्रयत्न करत आहोत. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद.